मित्रांनो, ह्या भाऊंनी बनवलंय टू व्हीलरचं टोचन करायचं जुगाड. बघू शकता, एक माणूस दोन टू व्हीलर घेऊन चाललाय.
मित्रांनो, अशा प्रकारे बघू शकता, गाडी घेऊन गेलेला आहे एकटा माणूस. मित्रांनो, जर तुमची टू व्हीलर कुठं बंद पडली तर त्याला आपल्याला फिटरपर्यंत किंवा आपल्या घरी घेऊन यायचं म्हटलं तर काय करायला लागतं? एक तर त्याला दावं बांधून आपल्या टू व्हीलरला बांधून ओढून आणायला लागते, किंवा मग आपण काय करतो, पाय लावतो आणि ढकलत नेतो. जर हे दोन्ही पर्याय उपलब्ध नसतील तर आपण सिम्पली काय करतो, एक टेम्पो बोलावतो किंवा काय टेम्पो जीप काय असेल ते त्यात टाकून मेकॅनिकपर्यंत नेतो. तर त्या भाऊने बघा कसं जुगाड बनवलंय की टू व्हीलरच्या मदतीने आपण गाडी टोचन करू शकतो. बघा, हे असं जुगाड बनवलेलं आहे. आता हे कशा प्रकारे टोचन करू शकतो ते आपण बघणारच आहे. या भाऊ, हे आपला अनिकेत भाऊ आहे, अनिकेत रसाळ. तर ह्यांनी बनवलेलं आहे हे जुगाड. तर ही कल्पना कशी काय आली तुमच्या डोक्यात बनवायची?
मी एक स्क्रॅपच्या दुकानातनं गाडी घेतली होती सुझुकी.
हां.
घेऊन ठेवली होती, म्हणजे भाडं करायला म्हणजे 1000 रुपये मागत होते तिथनं.
हां.
आणि आपल्या आमच्या गावातलं एक टेम्पोला मी कॉन्टॅक्ट केलं, पण त्याचं काय जमलं नाही तिथं यायला आणि कोण जोडीदार पण नव्हता तिथून.
हां हां
एवढ्या सिटीतनं आणायचं म्हणल्यावर कोण पण घाबरतच ना.
हां. हां, बरोबर आहे.
त्यासाठी मग एक दोन दिवसात तर मग हे जुगाड केलं मी.
हां.
म्हणजे कायमस्वरूपीच म्हणजे मी अशा जुन्या गाड्या आणतो आणि रिपेअर करून, कलर वगैरे करून विकतो.
मॉडिफाय कर. मित्रांनो, तर ह्यांच्या डोक्यात कल्पना अशी आली की गाडी त्यांना दुसरीकडून इकडे आणायची होती, पण गाडी कशी घेऊन येणार? जर टेम्पोवाल्याला त्यांनी विचारलं तर 1000 रुपये सांगत होते. मग 1000 रुपये देण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या गावातल्या माणसाला फोन केला तर ती काय अवेलेबल नव्हता. मग स्वतःचं डोकं लावलं आणि कोणाचीच गरज नाही आम्हाला गाडी आणायला, चला मीच जुगाड बनवतो. अशा प्रकारे जुगाड बनवले बघा. हे एकदम मजबूत आहे, एकदम गाडीला तर वेल्डिंग केलेलं आहे, गाडीच्या चाशीला वेल्डिंग केलं इकडं.
वेल्डिंग म्हणजे हे काढता येतं.
काढता पण येतं बघा, यांना नटात फिट केलं गेलं यान.
ते नट बोल्ट आहेत फक्त, खाली दोन आहेत आणि
मग काढायचं म्हटलं तरी काढता येईल. इथं दोन नट आहेत आणि सी सेक्शन टाकलेलं आहे आणि हे अँगल आहेत.
हां, दोन.
अशा प्रकारे बनवलेलं आहे. तर ही जुगाड कसं वर्किंग आहे ते आपण बघणार आहे. आता ह्याच्यावर गाडी टाकून कसं का आपण नेऊ शकतो. एकटा माणूस दोन गाड्या आणू शकतो, म्हणजे जी बंद पडलेली गाडी आणि आपली गाडी अशी, म्हणजे एक माणूस आरामशीर कुठली पण बंद पडलेली गाडी घेऊन येऊ शकतो. त्याच्यासाठी हे जुगाड केलेलं आहे आणि हे काढू पण शकतो आपल्याला जर गरज नसली वाटत तर. काही तीन नटात आहे. तर चला आपण बघूया 100% वर्किंग करतंय का, कसं भावने डोकं चालवलेलं आहे, त्याची चीज झाली का. चला आता माझी गाडी आहे तीच टाकूया, बसा तुम्ही. ती गाडी बंद पडली सपोज समजूया आणि कशा प्रकारे टाकते ती गाडी बघूया. चल, गाडीला पर्स मधनं पुढचं चाक उचलायचं.
जास्त आहे का? बरोबर. मित्रांनो, अशा प्रकारे बघा टाकलेली, तर हे मार्गाडला पण घासत नाही, कारण काय केलंय, चाकाचं जेवढा डायमीटर आहे ना, मार्गाडला पण घासत नाही, ते टायरवरच त्याचा लोड जातोय सगळं. आणि अशा प्रकारे बांधून घ्यायची नंतर. बॅलन्स होती गाडी चालवायला पुढची.
हा, रनिंगमध्ये काय प्रॉब्लेम नाही.
रनिंग मध्ये काय प्रॉब्लेम नाही म्हणतात. चला बघूया कसं आहे. म्हणजे एकच माणूस गाडी बाग कशी नेते. मित्रांनो, अशा प्रकारे गाडी घेऊन जाऊ शकतो. दमाने दमाने हळूहळू. मित्रांनो, अशा प्रकारे बघू शकता गाडी घेऊन गेलेला आहे एकटा माणूस.
गायांचा फोटो काढता काय?
तिकडून काढा. मित्रांनो, गरज ही शोधाची जननी म्हणतात ती खरे. भाऊनी एकदम त्याला गरज होती गाडी घेऊन यायची, तर त्यांनी स्वतः हे जुगाड बनवलेलं आहे आणि मला तर एकदम बेस्ट वाटलं. फक्त वळणाला आहे ना जरा जास्त एरिया लागतोय, म्हणजे जास्त मोठा टर्न घ्यायला लागतोय, कारण गाडी लांब होती ना, इथं पुढचं चाक येतं इकडं मागचं, त्याच्यामुळे. आणि बनवताना बी त्यांनी डोकं काय लावलेलं आहे की हे जे बनवलंय ना हे टायरच्या बरोबर थोडं कमी बनवलेलं आहे त्या डायमीटरच्या.
हे जसं ॲडजस्ट करता येते ते आपल्याला.
हा, आणि हे कमी जास्त पण करता येतं आपल्याला जसं पाहिजे तसं. असं आहे. म्हणजे बारकी जर गाडी असेल तर ती अजून अलीकडे घेता येतं, बारकं चाक असेल, आणि जर रेग्युलर असेल तर अजून पुढे घेता येतं. तर कसं वाटलं तुम्हाला जुगाड कमेंट करून सांगा आणि लाईक करा नक्की. बाय.